तर हे बघा, माझे मेहुणे आलेले आहेत, हे पुण्यावरनं आलेले आहेत आणि ते पलीकडे जे आहेत त्याला तर ओळखताय, ती माझी बायको आहे. तर ह्या मेहुण्यांना माझ्या मी खास बोलवलेलं आहे, कारण की ते बायकोचा जरासा पुर्जा लूज झालाय. तर हे मेकॅनिक आहेत, तर हे मेकॅनिक त्यांच्या घरच्या शोरूम मधनं बोलवलेले आहेत यांना नीट करायसाठी. मध्येच काहीतरी बिघडतंय त्यांचं.
ते बिघडलेला पार्ट आहे ना, महिना झाला मेकॅनिक आणून बिघडलेला, अजून बिघडलेला पार्ट.
तर असं आहे, तर आता मेकॅनिक आलेले आहेत आणि मेकॅनिक पण खुश खुश आहेत का तर त्यांना ते जे जिथं काय बिघाड झालाय तो बिघाड समजलेला आहे, तर ते नीट करायला उत्सुक आहेत मेकॅनिक. तर मेकॅनिक, तुम्हाला काही बोलायचंय का या संदर्भात?
दोघांचा इलाज करून घ्या.
अच्छा, हमको सिखा रिया है.
तर मेकॅनिकांना जे उत्स्फूर्तपणे काही गोष्टी सांगायच्या होत्या त्या त्यांनी एका वाक्यातच सांगितल्या. का तर जरासं त्यांना पण भीती आहे पलीकडच्या विषयाची की उगाच कुठेतरी शॉर्ट सर्किट होऊन आपल्या अंगावर येऊ नये, त्यामुळे त्यांनी एका वाक्यात उत्तर देऊन मोकळे झालेले आहेत.
तेवढ्यासाठी नवीन मीटर बसवलंय तरी बी.
नवीन बी, होय होय, आजच नवीन मीटर बसवलेला आहे बघा आम्ही. आणि तरी पण काय आता बघू पुढे काय कसं कसं काय काय होतंय. तर त्या पाहुणे आलेले आहेत, जरा पाहुण्यांबरोबर.